शहरातील प्रभामंगलम येथे दिनांक 31 मे रोजी वाकपंजार चॅरिटेबल व वेलफेअर संस्था लेहेगाव व आमदार बळवंत वानखडे यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगांसाठी एडीप योजनेअंतर्गत कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधने मोफत वाटपासाठी पूर्वतपासणी व नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात वाकपंजार यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष प्रमोद दाळू यांनी आपल्या मनोगतात वानखडे यांच्या समाज उपयोगी कामाला लेखाजोखा मांडला, तसेच मान्यवरांचे मनोगत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितेश वानखडे यांनी केले. यावेळी मंचावर पुरुषोत्तम घोगरे, प्रदीप देशमुख, डॉक्टर इक्बाल पठाण, विनोद पवार, डॉक्टर सुधीर डोंगरे, रामूशेठ मालपाणी, अनुराधा खारोडे, सुरेंद्र वानखडे, शफी नियाजी, कलीम, रमेश सावरे उपस्थित होते. या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून नोंदणी करणाऱ्या दिव्यांगांना एक महिन्यानंतर कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधने मोफत वाटप होणार आहे.
ट्रस्ट लेहेगाव आणि आमदार बळवंत वानखडे यांच्या संयुक्त विद्यमानाने दर्यापूर आणि अंजनगाव तालुक्यासाठी दिव्यांग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. काल असेच हे शिबिर दर्यापूर येथे पार पडलं. दर्यापूर येथे जवळपास 800 लोकांनी, 800 लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. आणि आमदार बळवंत वानखडे यांची ही संकल्पना होती की आपल्या मतदारसंघात कोणीही अपंग बांधव, म्हणजे प्रत्येक अपंग बांधव हा स्वावलंबी झाला पाहिजे, त्याला स्वतः चालण्यासाठी किंवा मग फिरण्यासाठी काहीतरी साहित्य आपण उपलब्ध करून द्यावं, हा त्यांचा मानस होता. आणि त्यासाठी त्यांनी गेल्या 2 वर्षापासून ही एडीप योजना जी आहे, या एडीप योजनेसाठी त्यांनी त्यांचे यशस्वी प्रयत्न केले. आणि आज त्यांचा म्हणजे जवळपास 4-5 दिवसाच्या आधी आम्हाला तारीख भेटली. त्या तारखेत वेळ खूप कमी होता. त्या सगळ्या वेळेमध्ये आम्ही एक कॅम्प दर्यापूरसाठी राबवला आणि एक कॅम्प आज जो झाला हा चालू आहे तो अंजनगावसाठी राबवला. जवळपास कडून 1000 ते 1200 लोक या कॅम्पमध्ये सहभागी झाले. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.